आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
क्रमांक 11 मधून मागासवर्गीय महिला, अनुसूचित जाती महिला या जागेवरती माझी पत्नी सौ प्रगती भरत कांबळे यांचा उमेदवारी अर्ज आम्ही आज दाखल केलेला आहे. गेल्या 9 वर्षापासून मला वाटते 2016ला जे नगरपालिका इलेक्शन झालं त्याच्यामध्ये सर्वात विक्रमी मतानं विटा शहरातून सर्वात विक्रमी मतानं त्या निवडून आलेल्या होत्या आणि ह्या 9 वर्षामध्ये त्या दिलेल्या मताचा आदर राखून अगदी प्रामाणिकपणे काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आता त्याच प्रयत्नाची पोहोच म्हणून परत आमचे नेते सदाशिवराव भाऊ पाटील, माननीय अशोकभाऊ गायकवाड आणि आमचे नेते माननीय वैभवदादा पाटील यांनी परत आम्हाला एकदा संधी दिलेली आहे. त्या संधीचं सोनं करून प्रभागातील लोकांना कधीही नाराज करणार नाही एवढे आम्ही ग्वाही देतो आणि इथून पुढील काळामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणे काम करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांक 4 मध्ये आत्ताचा आम्ही वैशाली प्रताप सुतार, पवन पोळ व विट्यातील सन्माननीय साहेब सुखदेव पाटील साहेब यांचा या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. तिन्ही उमेदवार ही समाजामध्ये अगदी मिसळून वागणारी ही तिन्ही उमेदवार आमच्या पॅनेलमधून या ठिकाणी उभा राहत आहेत आणि या वार्डामध्ये असणाऱ्या अनेक समस्या, या समस्यावरती या उमेदवारांच्या बरोबर विचार मंथन करून गावातील अनेक अडीअडचणीवरती थोडासा विचार करून त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न ही नक्कीच उमेदवार करतील एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि
नमस्ते, मी सुखदेव पाटील. गेली 10 वर्ष विटा नगर परिषद विटा या नगर परिषदेच्या माध्यमातून माझ्या सौभाग्यवती सौ मीनाक्षीताई सुखदेव पाटील यांनी प्रभाग क्रमांक 4चं नेतृत्व केलेलं आहे. गेले 10 वर्ष मला ह्या वार्डामध्ये प्रचंड नागरिकांनी असा प्रतिसाद दिला आणि आता परत मला ह्या वार्डामध्ये उभा राहायला संधी दिली, त्याबद्दल पहिल्यांदा मी प्रभाग क्रमांक 4 मधील सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार व्यक्त करतो. माझी ह्या वार्डामध्ये उमेदवारी का असावी, तर मी सर्वसमावेशक आणि अजातशत्रू आहे. मी ह्या वार्डामध्ये कुणाच्याही सुखदुःखासाठी प्रसंगी झोकून देऊन मी काम करणारा कार्यकर्ता आहे. कधी माझ्याकडून या मतदारसंघामध्ये या वार्डामध्ये कोणाबरोबर हे दावे संघर्ष झालेला नाही. या अजातशत्रूचा मला सर्व नागरिकांना बरोबर समन्वय ठेवून राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक हा वारसा विट्यानं लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या राजकीय जीवनापासून जो जपलाय तोच वारसा इथून पुढे जावा ह्या अपेक्षेनंच मी उमेदवारी करत आहे. मी माझं नेतृत्व करत असताना मला वाटतं की मी हरहुन्नरी आहे. मला परवाच एका मीडियामधून एक बातमी पाहायला मिळाली की ह्या वार्डामध्ये तुफान लढत होणार आहे. मलाही वाटतं की आपण त्याला सज्ज असावं. या हेतून मी सदाशिव पाटील व वैभव पाटील यांचा एक सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य पाटील घराण्यातला उमेदवार म्हणून मला जर संधी दिली तर मी 100% त्याचं सोनं करून दाखवेन. माझ्या समवेत सौ वैशालीताई सुतार, श्री पवन पोळ व आमचे बुदावले यांच्या सौभाग्यवती असे आमचे 4 अर्ज आहेत. आम्ही एकसंघपणे जे आमचं नेतृत्व ज्यांना उमेदवारी जाहीर करतील त्याचं प्रचंड ताकदीने काम करेन. प्रसंगी माझी उमेदवारी असेल नसेल पण मी सगळ्यात ह्या कार्यकर्त्यांना सांगतोय, सगळ्याच्या पुढे 2 पावलांना मी काम करेन आणि या गावचा राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक वारसा जपेन एवढी आपणास कळकळीची विनंती करतो. तसेच मला सर्व पत्रकार मित्रांनी आज गेली 10 वर्ष माझं नाव जिवंत ठेवायचा प्रयत्न केला आणि माझ्या पाठीशी आपण सगळे उभा राहिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो.
मी प्रताप सुतार, माझ्या मिसेस वैशाली प्रताप सुतार यांना आज प्रभाग नंबर 4 मधून जी देऊ केलेली उमेदवारी आहे त्याबद्दल मी पहिल्यांदा आमच्या पक्षश्रेष्ठींचं मनापासून आभार मानतो. आणि ज्या प्रभाग नंबर 4 मधील लोकांनी आमचं नाव सुचवून जे आम्हाला उमेदवारी करण्यासाठी प्रोत्साहन दिलं त्यांचेही पहिल्यांदा आभार मानतो. आज आम्ही सुखदेव काकांनी सांगितल्याप्रमाणे आज फक्त प्राथमिक आम्ही अर्ज दाखल केलेले आहेत. पक्षश्रेष्ठींनी जो काय आम्हाला आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही काम करत राहू. उमेदवारी कोणालाही मिळो, आज 17 तारखेनंतर ते चित्र स्पष्ट होईल आणि ज्या पद्धतीने कोणालाही उमेदवारी मिळाली तर आम्ही त्याचं 100% ताकदीने काम करू आणि उमेदवारी मिळाल्यानंतर जे काही प्रभागातील काम असतील ते आम्ही प्रामुख्याने लक्ष देऊन करण्याचा प्रयत्न करू. हा नगराध्यक्ष पदासाठी मी 29 वर्षानंतर जे ओबीसी आरक्षण पडलं त्याबद्दल आम्ही आग्रही होतो, परंतु जे काही पक्षश्रेष्ठीने आम्हाला सांगितलं की काही वेळेला थोडंसं थांबावं लागतं राजकारणात, त्यामुळे थोडंसं पक्षश्रेष्ठीने सांगितल्यामुळे आम्ही थांबून खाली प्रभाग नंबर 4 मध्ये उभा राहण्याचा निर्णय घेतला.
प्रभाग नंबर 5 व प्रभाग नंबर 9 मधील भिंगारदेवे कुटुंबियाचे अर्ज आम्ही भरलेले आहेत. हे अर्ज भरत असताना या वेळेला संपूर्ण दोन्ही वॉर्डमधील पूर्ण बेंगाले कुटुंबीय, कदमवाड्यातील आणि घुमटमाळचे सर्व लोक इथं उपस्थित होते आणि ह्यांच्या उपस्थितीत हा आम्ही अर्ज भरलेला आहे. सदरची निवडणूक आहे ही परंपरागत निवडणूक आहे. गेल्या 5 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीनंतर येणारी ही निवडणूक आहे. आदरणीय सदाभाऊ पाटील, वैभवदादा पाटील यांचं खंबीर नेतृत्व व त्यांचा ह्या विटे शहराची असणारा जिव्हाळा, हनुमंतराव पाटील साहेबांनी जे काय ह्या विट्यामध्ये पाया रचलेला आहे तो पाया रचलेला पायाच्या अनुरोधानं पुढील वाटचाल सुरू आहे. आणि ह्या वाटचालीमध्ये आम्हाला आमच्या वॉर्डमधील दोन्ही उमेदवार जे मागासवर्गीय कुटुंब ह्याच्यातले आहेत आणि जनरल मधले उमेदवार आहेत, त्या कुठल्याही उमेदवारांच्या निवडून येण्यामध्ये तिळमात्रही शंका नाही. उलट आमचा असा विषय आहे, आमचा जो अभ्यास आहे विटे शहराचा, त्या विटे शहराच्या अभ्यासानंतर 27-0 हाच निर्णय तुम्हाला 3 तारखेला बघायला मिळेल. त्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.